हातकणंगले तालुक्यातील रांगोळी येथील ग्रामपंचायत सदस्य लखन अण्णासो बेनाडे याच्या खून प्रकरणी मुख्य संशयित महिला लक्ष्मी विलास गस्ते हिच्यासह 5 जणांना कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली आहे. लक्ष्मी विलास गस्ते, विशाल बाबुराव गस्ते, आकाश उर्फ माया दीपक गस्ते, संस्कार महादेव सावर्डे आणि अजित उदय चुडेकर अशी ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावे आहेत. संशयितांनी बेनाडे यांचे कोल्हापुरातून अपहरण करून मोटारीतच खून केला आणि मृतदेहाचे मोटारीतच तुकडे करून पोत्यात भरले आणि संकेश्वर जवळील नदीत फेकले असल्याची कबुली त्यांनी दिली आहे. विशाल गस्ते हा एका गुन्ह्यामध्ये कारागृहात असताना त्याची पत्नी लक्ष्मी गस्ते आणि लखन बेनाडे यांच्यात आर्थिक कारणातून जवळीक निर्माण झाली होती. खासगी व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी बेनाडे यांनी दिली होती. दरम्यान विशाल गस्ते हा कारागृहातून बाहेर आल्यानंतर बेनाडे याचा काटा काढण्याचा कट लक्ष्मी गस्ते हिने रचला. बेनाडे याचे मोटारीतून अपहरण करून मोटारीतच तलवार, एडकासारख्या हत्यारांनी खून केला आणि तुकडे करून पोत्यात भरले. संशयितांनी संकेश्वर जवळील नदीत हे पोते फेकून दिलं असल्याची कबुली दिली आहे. दरम्यान या सर्व संशयितांना राजारामपुरी पोलिसांच्या स्वाधीन केलं असल्याचं पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी सांगितलं आहे. उद्धार, विकास आणि प्रगतीचा आसमंत अनंत फाउंडेशन. अनंत फाउंडेशनला पहिल्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.